हम्म काय म्हणताय, नाशिकमध्ये धाडी वगैरे पडल्या जोरात?
हो या.
नाशिकमध्ये धाडसत्र पडतंय. ठेकेदार, बिल्डर, नाशिकचीच निवड का केली आहे धाडसत्रासाठी हे जरा संशोधन पत्रकारांनी केलं पाहिजे. हे सगळे ज्यांच्यावर धाडी पडलेले आहेत त्यांचे संबंध सरकारमधल्या कोणाशी आहे, हे कोणाचे फायनान्सर आहेत, त्यांच्याकडे कोणाची गुंतवणूक आहे, याचा शोध उच्च पातळीवरून सुरू आहे. गेल्या दीड वर्षामध्ये सरकारमध्ये जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि लुटमार झाली आहे तो लुटमारीचा पैसा कुठे गुंतवला आहे? मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये फक्त ललित पाटील नाही, हाय प्रोफाईल पांढरपेशे हे असे ललित पाटील जे आहेत त्यांच्यावर धाडी पडल्या आहेत आणि त्यांची नावं जाहीर करा. हे जे सगळे ठेकेदार आहेत किंवा बिल्डर्स आहेत, हे तुम्हाला त्यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत मंत्रालयातले किंवा राजकारणातले हे स्पष्ट होईल. कोट्यावधी रुपयाची माहिती समोर आलेली आहे अँटी करप्शन विभागाकडे, इन्कम टॅक्सकडे आणि अन्य तपास यंत्रणाकडे. एवढंच सध्या सांगू शकतो. मुंबई, नाशिक, पुणे आणि जळगाव आणि संभाजीनगर या प्रमुख शहरातल्या बिल्डरांकडे आणि ठेकेदारांकडे सरकारमधील मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी बदल्या बढत्या या माध्यमातून, ठेकेदारीच्या माध्यमातून, सरकारी निधीच्या माध्यमातून कोट्या कोट्यावधी रुपयांचा निधी त्यांना मिळतोय. आमच्या लोकांना मिळत नाहीये, माहिती आहे तुम्हाला. मग तो निधी जो आहे त्याचा गैरवापर, कामं न करता कमिशनबाजी, हे कोट्यावधी रुपये पुन्हा त्याच ठेकेदाराकडे गुंतवले जातात, बिल्डरांकडे गुंतवले जात आहेत. त्याची संपूर्ण माहिती काही अधिकारी जे असतात ते सगळेच मिंधे नसतात, यंत्रणा काम करत असते आणि त्यांच्या फायली बनत आहे आणि सगळी माहिती दिल्लीपर्यंत गेलेली आहे. बस बोला.
मग ते त्यांच्याकडून आता निवडणुकीसाठी पैसे घेतले, त्यांना ब्लॅकमेल करून त्यांना आता ब्लॅकमेलही केलं जाईल. आणि व्यवहार हा असाच असतो राजकारणामध्ये सध्या. ठीक आहे, पाहू.
जालन्यात पण त्या रेड झाल्या होत्या काही.
हो, स्टील कंपन्यांच्या काही प्रमुख लोकांवर स्टील उद्योगातल्या अशा प्रकारच्या कोट्यवधीच्या रेड झाल्या होत्या आणि नंतर तो माल मसाला घेऊन बाहेर गेले, त्याच्या पुढे काय झालं, कोणी मध्यस्थी केली सरकारमधली, सरकारमधून ते समोर आलं. पण शेवटी जे चाललंय या महाराष्ट्रामध्ये ते अत्यंत भयंकर. हेमंत सोरेन यांना काल अटक झाली, झारखंडचे मुख्यमंत्री. एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला काल ज्या पद्धतीनं अटक झाली, सात हजार जवानांचा फौजफाटा काल रांचीमध्ये आणला होता, सात हजार जवानांचा. झारखंड एक आदिवासी राज्य आहे, फार मोठं राज्य नाहीये, पण तरीही लोकसभेच्या सात किंवा आठ जागा भाजपला आपल्या ताब्यात घ्यायच्या आहेत. जसं चंदीगडचं महापौरपद ताब्यात घेतलं झुंडशाहीने त्या पद्धतीनं. आणि हेमंत सोरेन हा एक खमक्या मुख्यमंत्री त्यात अडथळा ठरू शकेल म्हणून काल एक जुनं प्रकरण सात एकर जमिनीचं काढून, सात एकर काढून त्यांना अटक केली. कोट्यावधी हजारो कोटीचे घोटाळे या महाराष्ट्रात झाले, स्वतः प्रधानमंत्र्यांनी सांगितले. शिखर बँक घोटाळा, सिंचन बँक घोटाळा, त्याला क्लीन चिट आहे काल. आणि हेमंत सोरेनला तिकडे अटक आहे. हसन मुश्रीफ असतील, भावना गवळी असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, मी कोणावरती व्यक्तिगत टीका करत नाही, पण हेमंत सोरेनला अटक. हेमंत सोरेनपेक्षा गंभीर स्वरूपाचे आरोप हे आसामच्या मुख्यमंत्र्यांवर भारतीय जनता पक्षाने केले होते. ईडीच्या आरोपपत्रात त्यांचं त्या प्रकारचे आरोप आहेत, पण ते आज आसामचे मुख्यमंत्री आहेत, पण हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली, हे लक्षात घ्या. अशा प्रकारचं हे राज्य या देशात सुरू आहे. आज रोहित पवार, रोहित पवारांच्या कारखान्याचा विषय आणि अजित पवारांच्या जरंडेश्वर कारखान्याचा विषय सारखाच आहे. लिलावात घेतलेले कारखाने मूळ किमतीपेक्षा कमी भावात मिळाल्याचा आरोप आहे. जो आरोप अजित पवारांवरती आहे तो रोहित पवार किंवा अन्य अनेक साठ पासष्ट लोकांनी अशा प्रकारचे कारखाने घेतले आहेत. पण ईडीच्या दारात चकरा कोण मारताय तर रोहित पवार.
कारण ते भाजपला मिंधे नाही आहेत, ते भाजपपुढे झुकले नाही आहेत आणि झुकणार नाही आहेत. नितीश कुमार यांच्या निकटवर्तीयांवर धाडी पडल्या दोन महिन्यापूर्वी ईडीच्या. आपल्याला माहीत नसेल तर सांगतो, जनता दल युनायटेडचे खजिनदार, त्या पक्षाचे खजिनदार, त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे काही नातेवाईक, त्यांना अर्थपुरवठा करणारे प्रमुख लोक, त्यांच्यावर बिहारमध्ये धाडी पडल्या आणि दोन महिन्यात नितीश कुमार हे भाजपवासी झाले. ही मोडस ऑपरेंडी. महाराष्ट्रामध्ये आम्ही वाकलो नाही. महाराष्ट्रात शरद पवार असतील, रोहित पवार असतील किंवा अन्य प्रमुख नेते असतील, ते ठामपणे उभे आहेत. काय हवं ते करा, आम्ही तुमच्या झुंडशाहीपुढे झुकणार नाही. अरविंद केजरीवाल यांना सात समन्स आले, तेही जायला तयार नाहीत. कदाचित मी म्हटलं नवीन प्रजासत्ताक साजरा केला जाईल, नवीन राज्यघटना तयार केली जाईल. मी जे म्हणतोय त्याला हे जोडून घ्या की नवीन राज्यघटना लिहिण्याची तयारी, की नवीन राज्यघटना. उद्या देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे धार्मिक मिरवणुकीतून सुद्धा संसदेत येऊ शकतात. देश हा इराणच्या दिशेने चालला. इराणमध्ये खोमेनी, अयतुल्ला खोमेनींनी ज्या पद्धतीनं राज्य केलं तशी खोमेनीशाही भारतामध्ये आणून हा देश पाचशे वर्ष मागे नेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाच्या बाबतीत देशाला जी प्रगती आपण प्रगतीपथावर आपण नेलं होतं सत्तर वर्षामध्ये, पण मोदी, शहा आणि त्यांचे लोक देशाला पाचशे वर्षा जुन्या अशा अश्मयुगात नेण्याच्या विचारात आहेत. लोकांना जर मान्य असेल तर त्यांनी ते स्वीकारावे.
साहेब, वंचित आघाडी तिला काही प्रस्ताव दिला का आपण?
आम्ही प्रस्ताव कशा करता द्यायला पाहिजे? देश वाचवण्याची जबाबदारी, लोकशाही वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या सगळ्या सुज्ञ राजकीय पक्षांची आणि भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची आहे. वंचित बहुजन आघाडीचा मनाचा मोठेपणा असा आहे, खास करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आमचे प्रिय, त्यांनी वारंवार सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलं, आम्हाला सुद्धा या देशातल्या राज्यघटनेचा आदर आणि संरक्षण करायचं. ज्या पद्धतीचं राजकारण मोदी आणि शहांच्या राज्यात सुरू आहे या देशातलं स्वातंत्र्य नष्ट होईल, लोकशाही नष्ट होईल, संविधान तुडवलं जाईल, बदललं जाईल. ही भीती जशी बाळासाहेब आंबेडकरांना वाटते, वंचितच्या कार्यकर्त्यांना वाटते, ते आम्हालाही वाटते. त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे, ही माननीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत केलं, ही त्यांची भूमिका आहे. जर कोणाला असं वाटत असेल की या देश वाचवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सहभागी व्हायचं आहे, त्यांनी तसं ते व्यक्त केलं पाहिजे, जसे बाळासाहेब आंबेडकर व्यक्त केले.
सुनावणी झाली राष्ट्रवादी.
बघा, काल ते वक्तव्य करत असताना त्यांच्या समोरची त्यांना भ्रष्टाचारासंदर्भात जे क्लीन चिटचा कागद मिळाला तो आला असेल, त्याच्यामुळे ते गांगरले असतील. एक लक्षात घ्या, हा सगळा सुनावणीचा फार्स आहे. राहुल नार्वेकरांच्या समोरची सुनावणी बरं का, हा शांतता फार्स सुरू आहे असं एक नाटक आहे. शिवसेनेने त्याचा अनुभव घेतलेला आहे, आता तो राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. शरद पवार स्वतः हयात आहे तो, तरीही राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्न जर राहुल नार्वेकर यांना पडला असेल तर त्यांनी सुनावणी न करताच निकाल द्यावा आणि जे नवीन राज्यघटना लिहायला लिहायला घेतलेली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली, ती लिहिण्यासाठी त्यांनी एखाद्या परदेशात लंडनला वगैरे जाऊन बसावं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.